बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. लाईव्ह आलो आहोत आपण. अगदी पुढची 5 ते 10 मिनिटांचा हा लाईव्ह असणार आहे. फार काही मोठा आजचा लाईव्ह नसणार आहे, पण महत्वाचा विषय घेऊन तुम्हा सर्वांसमोर आलोय. तुम्हा सर्वांची अगदी काही मिनिटे मी जोडले जाण्याची वाट पाहतोय आणि जसे आपण जोडले जाल, मला फक्त आवाज येतोय की नाही याची एकदा खात्री द्या, कारण कालच्या व्हिडिओमध्ये जवळपास दुसऱ्या मिनिटांपर्यंत आवाज नव्हता. माझा फक्त आवाज पोहोचतोय का याची एवढी खात्री द्या. पुढे आपण विषयाला सुरुवात करूयात. धन्यवाद उदय केवटजी, अभिजित सावंतजी, राजेश झवेरीजी, संतोष कदम, आपण सारे जोडले जात आहात. मनपूर्वक आभार. रुपेशजी, धन्यवाद आपण सांगितल्याबद्दल. तुम्हा सर्वांच्या कमेंट्स येऊ लागलेल्या आहेत. सागर दिघे असतील, ताहिर पठाण असतील, निवृत्ती सातपुते असतील, सर्वांच्या कमेंट्स येत आहेत. रवी कडू, जोडले जा, जोडले जा. प्रभात पाटील, रॉयल लाईफ आईस्क्रीम, तुमची नावं पण भारी भारी आहेत. नरेश, राहुल थोरातजी, योगेशजी, आपण सारे जोडले जात आहात. आज लक्षात घ्या, आज शिवसैनिकांनो लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओचं थंबनेल पहा. त्या थंबनेलमध्ये मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कुणाल कामराच्या कुटुंबियांना आणि प्रेक्षकांना सोडा, म्हणजे अगदी कुटुंबीय वगैरे सर्व आपण ठीक आहे म्हणू शकतो, चला त्याचे नातेवाईक आहेत, पण प्रेक्षकांपर्यंत पोहोचणारं हे सरकार हे खरंच डेमोक्रेसी आहे? हे खरंच लोकशाहीच्या तत्वांवर चाललेलं सरकार आहे हे? विचार करा तुम्ही. आज समजा त्याच्या व्हिडिओला जवळपास मला वाटतं युट्यूबवर जवळपास 2 ते 2.5 कोटी लोकांनी पाहिलाय आणि जवळपास लाखो लोकांनी त्याला लाईक केलाय. लाईक, या लाईकचा अर्थ कळतो? आता लाईक आणि लायकी याच्यामध्ये फार थोडा फरक आहे. लाईक आणि लायकी, कुणीतरी कुणाला तरी लाईक करतंय आणि कुणाची तरी लायकी काढल्यामुळे त्याला लाईक करतंय. अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. पहिली गोष्ट लक्षात घ्या, हा कुणाल कामरा हा काही देशविघातक शक्ती नाहीये, हा एक कॉमेडियन आहे, हा एक कॉमेडियन आहे. आता कुणाल कामराचा मी पुन्हा सांगतो, मी कुठला फॅन नाही. कुणाल कामराची भूमिका, कुणाल कामराचं वक्तव्य, कुणाल कामराचे आजपर्यंतचे कॉमेडी व्हिडिओ याच्याशी माझा काडी मात्र संबंध नाही. पण तरी सुद्धा सांगतो, हा कुणाल कामरा हे जे कोणी व्यक्तिमत्व आहे त्याला स्वतःचं मत आणि विद्रोही मत मांडण्याचा अधिकार आहे. आजही तुम्ही पहा ना, या HMV पत्रकारांच्या यादीमध्ये अनेक उंदरांचा कसा सुळसुळाट असतो, तशा काही तुकडाफेक पत्रकार असतात ना, तुकडाफेक म्हणजे असे तुकडे फेकले त्यांच्या समोर की हे पत्रकार टुनू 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 उड्या मारायला लागतात.
तुकडाफेक पत्रकार म्हणतो मी यांना. या पत्रकारितेच्या जमान्यामध्ये स्वतःच काय यांची पत्रकारितेमध्ये योगदान आहे मला माहित नाही, पण काही आहेत केसलेस पत्रकार आहेत, काही टकले पत्रकार आहेत, काहींची लाकडं अर्धी सरणाची लाकडं आधी अर्धी स्मशानात पोचलेले पत्रकार आहेत. ह्या असल्या, मला खरं तर यांच्याविषयी चांगली भाषा येत नाही शिवसैनिकांनो, ह्या असल्या उपटसुंड उपटसुंड पत्रकारांना आपण सहन करतोच की. सकाळ दुपार संध्याकाळ फक्त ट्रोलिंग एके ट्रोलिंग, ट्रोलिंग दुने ट्रोलिंग आणि ट्रोलिंग ते ट्रोलिंग. सकाळी उठायचं, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचं नाव घ्यायचं, म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ जशा बीपीच्या गोळ्या खाल्ल्या जातात, वाढत्या रक्तदाबाच्या गोळ्या खाल्ल्या जातात, तसे यांचे सकाळ दुपार संध्याकाळ शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर फक्त तोंड सोडण्यात जातो. असल्या पत्रकारांना आपण सहन करतोच की. त्यांचंही बोलणं विद्रोही आहे. आपल्याला विचार पटतो नाही पटतो हे प्रेक्षकांनी ठरवायचं. यांचा विचार ज्याला कोणाला पटत असेल त्यांच्या प्रेक्षकांनी ठरवावं, जर नसेल पटत तर त्यांच्या प्रेक्षकांनी ठरवावं. त्यांचा विचार ज्याला आवडेल तो त्याला लाईक ठोकेल, ज्याला नाही आवडणार तो त्याला त्याच्या कमेंटच्या मार्फत व्यक्त होईल. पण कुणाल कामराला आज त्याच्या प्रेक्षकांना, आता मला सांगा, जवळपास 1.5, 2, 3 कोट लोकांनी हा त्याचा व्हिडिओ पाहिला, मग ह्या 3 कोटी लोकांना तुम्ही समन्स पाठवणार आहात का युट्यूबच्या? ज्यांनी ज्यांनी ते गाणं ऐकलं, ठाण्याच्या रिक्षेचं गाणं ऐकलं, त्या सर्वांना तुम्ही समन्स पाठवणार का? कुणा कुणाला, म्हणजे 1.5, 2, 3 कोट लोक तुम्ही बोलवणार आहात का? आता सध्या तरी त्या दिवशी 2 फेब्रुवारीचा तो शो मला वाटतं 2 फेब्रुवारीचा होता. या 2 फेब्रुवारीच्या शो मध्ये जे प्रेक्षक उपस्थित होते त्यांनाच मला वाटतं सध्या तरी समन्स पाठवलाय. पण या 2 फेब्रुवारीच्या ह्या सर्व प्रेक्षकांना बोलावण्याचं कारण काय? त्यांना ऐकण्याचा सुद्धा आता अधिकार राहिला नाही. म्हणजे सध्या बाहेर काय चाललंय, आपण काय ऐकायचं, आपण काय खायचं, आपण काय घालायचं, आपण काय पाहायचं, या सगळ्या गोष्टींवर ज्यावेळेस निर्बंध येऊ लागतात ना, त्यावेळेस आपण हुकुमशाहीच्या दिशेने असतो, हे लक्षात घ्या. आज कुणाल कामराच्या त्या प्रेक्षकांना पाठवला, उद्या तुम्ही युट्यूबच्या सगळ्या जे जे प्रेक्षक 2, 3, 4 कोटी लोकांनी, हा खरं तर या सगळ्यामध्ये ना कुणाल कामराने आभार मानले पाहिजे त्या तोडफोड करणाऱ्यांचे. तो कोणतरी आहे ना तो राहुल कणाल नावाचा तो चेहरा, कोणतरी, मला माहित नाही हा कोण आहे, राहुल कणाल की काय त्याचं आडनाव आहे, कणाल की येतात समानार्थी काय मला माहित नाही, त्याचं आडनाव सुद्धा मला ठीकसं माहिती नाही. राहुल कणाल म्हणून मला वाटतं त्याचं नाव आहे. हा राहुल कणाल नावाचा हा जो कोणी नेता आहे यांचा, याचे आभार मानले पाहिजेत खरं तर. कारण जो व्हिडिओ, म्हणजे हा संबंध बघायला गेलं तर 45 मिनिटांचा व्हिडिओ आहे, पण जो व्हिडिओ कुणीही पाहिला नव्हता तो व्हिडिओ यांच्यामुळे प्रसिद्ध झाला खरं तर. यांनी जाऊन तिथे तोडफोड केली, यांनी जाऊन संबंध स्टुडिओ तोडला आणि त्यानंतर त्याला मीडियाची प्रसिद्धी मिळाली. आणि 33 देशांनी या गद्दारीची जी दखल घेतली नव्हती खरं तर, ती 66 देशांनी या तोडफोडीची दखल घेतली. किती? 66 देशांनी. याचं कारण सांगतो तुम्हाला.
आता मीडियावरच स्वतः मला वाटतं कित्येक बातम्या मी पाहतोय की ह्यांना बराचसा पैसा आलेला आहे, यांच्याकडे काही 5-6 कोटच्या वरती रक्कम आलेली आहे. बरं, ही रक्कम कशी आली? ही रक्कम आली थेट देणग्यांच्या स्वरूपात. ही रक्कम कुठेही लपून छपून आलेली नाही, कुणी कॅश घेऊन आलेलं नाही. ही रक्कम थेट त्याच्या बँक खात्यामध्ये युट्यूबच्याच मार्फत, युट्यूबचा एक फीचर आहे, त्या फीचरच्या मार्फत म्हणजे तुम्ही डोनेशन करू शकता आपल्या आवडत्या वक्त्याला. तर ही रक्कम थेट तुमच्या खात्यावर जमा होते, याचा अर्थ हे व्हाईट आहे, हे काही चोरी छुपेचा माल नाही. हा यांच्या इलेक्ट्रॉल बॉन्ड सारखा जो स्टेट बँकेला अजूनही कळलं नाही की हे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स नेमके खरेदी कुणी केले किंवा स्टेट बँकेला ते सांगायचं होतं नाही, मला माहित नाही. यांच्या PM care फंडासारखा हा काही पैसा नाही, हा थेट थेट आला. बरं, ज्यांनी ते पैसे दिले त्यांना ह्यांनी देशद्रोही, देशविघातक शक्ती घोषित करून टाकलं. यांच्याकडे फॅक्टरी आहे, या कमळीकडे, या भारतीय जनता पक्षाकडे एक फॅक्टरी आहे. या फॅक्टरीमध्ये तुम्ही त्यांच्या बाजूने बोलताय, विरोधात बोलताय, याच्यावर ठरतं सर्टिफिकेट कुठल्या दिशेचं छापायचंय. आज कुणाल कामराचं विचार करा, त्याच्या विरोधात, त्याच्या म्हणजे देश विघातक शक्ती, त्याला तुम्ही पैसा दिलाय, तुम्ही देश विघातक नावाचं, आता किती किती लोकांना तुम्ही हे सर्टिफिकेट बहाल कराल? कुणाल कामराला अगदी 40 रुपयांपासून 40 हजारांपर्यंतच्या देणग्या आलेल्या आहेत. हा कुणाल कामरा म्हणजे एक जर याचं कंपॅरिझन करायचं झालं तर त्या कंगना रनौत आहे ना, ती कंगना रनौत जी एकेकाळी मुंबईला पाकव्याप्त काश्मीर म्हणाली होती, या कंगना रनौतला तिचे 8-10 पिक्चर मागचे सगळे काढले ना, तेवढे करून सुद्धा जेवढा पैसा मिळाला नसेल ना, तेवढं 40-50 सेकंदाचा हा जो एक पार्ट त्याने गायल्यामुळे याला तेवढा पैसा मिळाला. बरं, हा पैसा लोकांनी का दिला याचं एक कारण लक्षात घ्या. पैसा दिला पुढच्या या सगळ्या कायदेशीर बाबींमध्ये एक चांगला वकील घेता यावा, चांगल्या पद्धतीने आपली बाजू मांडता यावी आणि ह्या सगळ्यामध्ये आर्थिक चणचण भासू नये यासाठी स्वतः जनतेने हा लढा हातात घेतला आणि जनतेने हा पैसा दिला. याच्यात मी काही मीडिया पाहिल्या, त्या मीडिया म्हणतायत हा पैसा कुठून आला, कुणाल कामराच्या खात्यात, याची सगळी चौकशी झाली पाहिजे. खरं तर ह्या ज्या मीडिया आहेत ना, यांच्या खात्यात ह्या बातम्या देण्यासाठी कोणी कोणी किती किती काय काय जमा केलंय त्यांची सगळ्यात पहिली चौकशी झाली पाहिजे. अगदी 40 पासून ते 40 हजारांपर्यंतच्या देणग्या मी पाहिल्या आहेत. आणि बरं, देणग्या देणाऱ्यांची ती नावं तिथे खुल्यामध्ये उघड होतात. तुम्ही पाहाल त्याच्या कमेंट्समध्ये जो जो देणगी टाकतोय त्याची रक्कम तिथल्या तिथे येते. याच्यात कुठलाही म्हणजे ट्रान्सपरन्सी जी म्हणतो ती तिथे 100% आहे. आता हा विचार करा, इलेक्ट्रॉल बॉन्ड्स याच्या बाबतीत ट्रान्सपरन्सी तुम्ही पाहिलीत कशा प्रकारे सुप्रीम कोर्टाने झापलं, त्यानंतर सुद्धा मुदतीवर मुदत, मुदतीवर मुदत घेण्यात आली, पण तरी सुद्धा तिथे अंतिम काहीही तिथे निष्पन्न झालं नाही. इलेक्ट्रॉल बॉन्ड्समध्ये जवळपास 15-15, 16-16 हजार कोटींचा घोटाळा झाला. हा 16-16 हजार कोटी हा पैसा सोडला, म्हणजे याच्यावर कुठलंही डिस्कशन नाही. पण डिस्कशन कशावर होणार, चर्चा कशावर होणार? कुणाल कामराच्या खात्यामध्ये 4 कोटी रुपये कुणी टाकले? बरं, टाकणारी ही सर्वसामान्य जनता असताना, हे माहीत असताना सुद्धा आपण त्यांना नक्षलवादी ठरवतोय, आपण त्यांना देशद्रोही, देशविघातक शक्ती ठरवतोय. किती जणांना तुम्ही देशविघातक म्हणाल? तुम्हाला मी आणखी काही महत्वाच्या गोष्टी सांगतो. बरं बघा, देणग्या म्हणजे देणग्या हा जो प्रकार आहे, हा आता मला एक सांगा, देणग्या देणं, देणग्या घेणं याला कायद्यामध्ये मनाई आहे का? तर अजिबात नाही. त्याच्यामध्ये फक्त ट्रान्सपरन्सी असावी. मग त्याने जर देणगी घेतली, बरं त्याने देणगी कुठेही मागितली नव्हती बरं का. कुणाल कामराच्या सबंध व्हिडिओमध्ये तुम्ही जर ऐकला असाल, त्याचं ते गाणं जवळपास 45 एक मिनिटांच्या आसपासचं गाणं, त्या सबंध 45 मिनिटामध्ये त्याने कुठेही देणगी मागितलेली नाही की बाबांनो मला देणगी द्या. त्याला कुठेही हे देखील माहित नव्हतं की माझा स्टुडिओ अशा प्रकारे तुटेल. बरं, स्टुडिओचा जो कोणी मालक असेल तो मला म्हणजे भविष्यामध्ये तुम्ही विचार करा, आजचाच कुणाल कामराचं एक ट्विट आहे, तुम्ही ट्विटर अकाउंटवर जाऊन पहा, म्हणजे एखाद्या कॉमेडियनला अशा प्रकारे प्रवृत्त करणं की त्याने काही बोलूच नाही, त्याने शांत होऊन जावं, त्याने त्याचा आत्मा विकून टाकावा, त्याला भविष्यात कुणीही स्टेज देऊ नये, त्याला भविष्यात कुणीही कुठला कॉर्पोरेट कार्यक्रम देऊ नये, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करणं, याला आम्ही काय म्हणतो माहितीये का? याला आम्ही म्हणतो हुकुमशाही. एक गाणं ज्या गाण्यामध्ये यांचं कुठेही नाव नाही, यांच्या गटाचं नाव नाही. बरं, एक महत्वाची गोष्ट विचार करा, हे गाणं काही 30, 35, 40 सेकंदांचं नव्हतं, किंवा हा सबंध व्हिडिओ तुम्ही पाहाल तर हा लहानसा व्हिडिओ नव्हता, या व्हिडिओचा ते गाणं एक भाग होतं जो अगदी 1-1.5 मिनिटांचं होतं, पण हा सबंध व्हिडिओ जवळपास 45 मिनिटांचा होता. या सबंध 45 मिनिटांच्या व्हिडिओमध्ये शिवसैनिकांनो त्यांनी अगदी मला वाटतं तानाशाहवर सुद्धा एक गाणं केलेलं आहे, अंबानीच्या लहान मुलावर सुद्धा एक गाणं केलेलं आहे. खरं तर हे प्रकरण कमळीला शेकण्याची मला शक्यता जास्त दिसते. जितकं जास्त शिंदे टोळी या गाण्याला खेचेल तितकं जास्त हे गाणं ऐकलं जाईल. म्हणजे ज्या गाण्याला हा सगळा इन्सिडेंट होईपर्यंत मला वाटतं एक 15, 20, 30, 40 हजार व्ह्यूज सुद्धा नव्हते. जसा हा तोडफोडीचा हा सगळा प्रकार, पैसा सुद्धा कोट्यांमध्ये आला आणि हा पैसा जो जगातल्या 66 देशांनी याची नोंद घेतली, जरी हा जगभरात आला असला तरी हा जगभरातल्या भारतीयांनी पाठवलेला पैसा आहे. हा जगभरातल्या लोकांचा याच्याशी काय इंटरेस्ट काहीच नाही. पण ज्या ज्या भारतीयाला ही भूमिका त्याची आवडली, त्याने जे सांगितलं त्याच्यामध्ये तथ्य मिळालं, त्या त्या भारतीयाने त्याला मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सगळ्यांना समन्स टाकणार, तुम्ही कुणा कुणावर समन्स टाकणार? बरं, ही इन्कम जी आहे ही युट्यूबद्वारे अधिकृत इन्कम आहे, याच्यावर तुम्ही टॅक्स, याच्यावर सुद्धा टॅक्स कापला जातो. म्हणजे याच्यावर कुठलंही त्याने अशी काळं धन काही आणलेलं आहे असं कुठेही नाही. बरं, पुढे बघा, मी तुम्हाला आणखी काही गोष्टी सांगतो. या 66 देशांनी दखल घेतली. आता तुम्ही मला सांगा, कुणाल कामरा प्रसिद्ध झाला की नेता प्रसिद्ध केला? म्हणजे तोडफोड करणारे किती बालिश बुद्धीचे असतील विचार करा. जे 100 पैकी 2 लोकांना माहीत असलेला प्रसंग ह्यांनी 100 पैकी 100 लोकांना माहीत करून दिला. म्हणजे ते कुठल्या तरी एक चित्रपटात मी डायलॉग पाहिला होता, तो हिरो सोबतचा एक कॅरेक्टर म्हणतो, मुझे मारा तो मारा, मेरे बॉस को नहीं मारना, त्या गुंड्यांना सांगतो. मग गुंडे पहिले बॉसच ठोकतात. पुन्हा सांगतो, मुझे मारा तो मारा, मेरे बॉस को नहीं ठोकना, पुन्हा बॉसला ठोकतात. तो बॉस शेवटी म्हणतो, अरे बाबा तू माझ्या बाजूने आहे की माझ्या विरोधात आहे? लक्षात आलं तुम्हाला? हा इन्सिडेंट पाहना की तू माझं नाव घेऊच नको ना बाबा, तू माझं नाव घेतलं की मलाच ठोकतायत, त्यापेक्षा तुम्ही जे तोडफोड करणार तुम्ही माझ्या बाजूने आहेत की माझ्या विरोधात आहेत? तुम्ही तोडफोड केली आणि माझी ही सगळी जी कहाणी आहे ना त्यांनी रचलेली गाण्यामध्ये, ती सगळी कहाणी जगभराने ऐकली आणि जगभराने तारीफ केली त्या गाण्याची. अगदी कित्येक लोकांनी ते गाणं गाऊन देखील दाखवलं. आता विचार करा, मी तुम्हाला ह्या देणग्यांविषयी काही सांगतो. जवळपास या देणग्या जर याची रक्कम जर प्रॉपर काढली सगळी डॉलर्स वगैरे, तर जवळपास ह्या देणग्या 10 कोटीच्या आसपासच्या असाव्यात. 10 कोटी रुपयांच्या आसपासच्या या देणग्या आलेल्या आहेत. बरं, ह्या थेट बँक अकाउंटमध्ये आलेल्या आहेत आणि देणग्यांवर टॅक्स सुद्धा डेबिट केला जातो. युट्यूबद्वारे सुद्धा त्याच्यावर एक मला वाटतं टॅक्स असतो, एक कन्व्हर्जन चार्जेस असतो आणि त्यानंतर देणग्यांवरचा एक टॅक्स जो इकडच्या सरकारला आपण पे सुद्धा करत असतो. बरं, ह्या देणग्या उघड घेतलेल्या आहेत, असं नाही की स्टेट बँकेसारख्या त्या बॉन्डच्या द्वारे अशा काही देणग्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या देणग्यांविषयी मी माहिती जी काढली, 90% जास्त डोनेशन करणारे हे मराठी माणसं आहेत, 90% जास्त. याच्याला एक विशेष अंडरलाईन करा, 90% जास्त मराठी माणसाने जर डोनेशन दिलेलं असेल तर महाराष्ट्रात झालेला हा जो प्रसंग आहे, आणि म्हणजे आता अंबानीच्या मुलावर काय म्हटलं, त्या तानाशहाच्या बद्दल काय म्हटलं, हा विषय मी दुय्यम ठेवतो इथे. पण अंबानीच्या मुलाच्या बाबतीत किंवा तानाशहाच्या बाबतीत गाणं लोकांनी तितकंसं मनावर घेतलं नाही, पण जे गाणं त्याने शेवटी गायलं, जे ठाण्याची रिक्षा आणि चेहरे पे दाढी वगैरे काय म्हणाल तो, त्या गाण्याचं मात्र जगभर स्वागत झालं, जगभर. आणि त्यानंतर या देणग्यांचा ओघ सुरू झालेला आहे, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रातल्या जगभरात स्थित असलेल्या मराठी माणसांनी असतील किंवा इतर इतर देशवासियांनी असतील, हा देणग्यांचा ओघ सुरू केला. आणि विशेषतः 90% जास्त मराठी, म्हणजे मराठी माणसाला झाला गेलेला हा महाराष्ट्रातला प्रकार यत्किंचितही आवडलेला नाही, हे लक्षात घ्या. शिवसैनिकांनो, आपण फार मोठ्या संख्येने जोडले गेलेले आहात. मी तुम्हा सर्वांना एक आव्हान करतो, Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या माध्यमाला आत्ता ताबडतोब सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या व्हिडिओच्याच खाली अगदी सबस्क्राईब नावाचं बटन असेल, जर अगोदरच सबस्क्राईब केला असाल तर कृपया ह्या गोष्टीला इग्नोर करा.
दुर्लक्ष करा, नाहीतर पुन्हा अनसबस्क्राईब कराल. पण जर नसेल, ते काळ्या रंगामध्ये दिसत असेल तर मात्र सबस्क्राईब करायला आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आपण फार मोठ्या संख्येने जोडले गेलेले आहात. दुसरी गोष्ट, ह्याच विषयी मी तुम्हाला आणखी काही माहिती सांगतो. काही जणांच्या मी कमेंट्स पाहिल्या सबंध, मी आज एबीपीचा व्हिडिओ पाहिला, याच्या प्रेक्षकांच्या समन्सचे व्हिडिओ पाहिले. कित्येक जण म्हणतात आम्ही काही शिवसेनेचे किंवा ठाकरेंचे कार्यकर्ते नाही किंवा ठाकरेंचे समर्थक नाही, पण कुणाल कामराने जे गाणं केलंय त्यात अयोग्य असं काहीच नाही, किंवा शिंदेनी जे कार्य केलेलंय ते म्हणजे जनमानसाला पटणारं असं कार्य नाही. या सर्वसामान्यांच्या कमेंट्स आहेत. आता मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो आणखी त्याच्यात महत्वाच्या. त्याच्या देणग्यांचं बघा, आता मी तुम्हाला काही बघा, हे काही असे विषय आहेत ज्या बालकी खाल म्हणता येईल, पण ह्या देणग्यांच्या विषयावरून तुम्हाला काही गोष्टी सांगतो. ह्या ज्या देणग्या असतात ना, ह्या देणग्या तुम्ही नक्सली भागात पहा, नक्सली भागात, ह्या नक्सली भागात ह्या सगळ्यांवर एक विशेष मॉनिटरिंग असतं की नक्षल्यांच्या खात्यांवर पैसा कुठून जातो. मुळात मला हा एक प्रश्न पडतो, नक्षल्यांची खाती कशी असतात बरं, त्यांना खात्यासाठी त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स कुठून येतात बरं, ह्या खात्यांची माहिती सरकारकडे असते की नसते मला माहित नाही, पण नक्षल्यांच्या खात्यावर पैसा जातो, नक्षल्यांना हा पैसा कोण पुरवतं, ह्या लेवलला म्हणजे ही जी केस आहे या लेवलला या केसकडे पाहिलं जातंय. मला नवल वाटतं, आपण आपल्या देशाच्या रिसोर्सेसला, आपल्या पोलिसांना आपण कुठल्या कामामध्ये गुंतवतोय. अगदी अशा प्रकारे ह्याची एन्क्वायरी करा, म्हणजे आपलं सरकार असेल तर अगदी ह्या प्रकारची तुम्ही एन्क्वायरी कराल. खरं तर कालचंच की आजचंच मला वाटतं स्वतः कुणाल कामराचं एक स्टेटमेंट आहे, म्हणतोय की ज्या घरात मी गेली 10 वर्ष झाले राहत नाही त्या घरात जायची गरजच काय होती, आपण आपले रिसोर्सेस का, त्यांचा वेळ का फुकट घालवतो, हे स्वतः त्याचं स्टेटमेंट आहे. आता 33 देशांच्या दखलचं माझ्याकडे इथे एक विशेष एक कमेंट होती, पण ती कमेंट मी इथे वाचून दाखवणार नाही, काही लोकांच्या भावना पुन्हा आहत होतील. फारच बुडा घालून काय म्हणतात ते, बुड आणि जाळ आणि धूर सगळं एकसकट निघून जाईल. पण हा सगळा प्रकार मला एकंदरीत ना आ बैल मार, आ बैल मार अशातलाच मला हा सगळा प्रकार वाटतो. तुम्हाला काय वाटतं, आ बैल मारचा हा प्रकार नाहीये का? की या बाबा मी सगळ्या कमेंट्स लिहून घेतल्या आहेत, माझ्या समोर एक कागद आहे, त्या कागदावर मी सगळ्यांच्या कमेंट्स लिहून घेतल्या, पण कमेंट्समध्ये चला जनता आरसा दाखवायचा प्रयत्न करते, पण विचार करा ज्या गोष्टी न्यायव्यवस्थेला करायच्या होत्या, म्हणजे खरं तर ह्या गोष्टी न्यायव्यवस्थेकडनं अपेक्षित होत्या, न्यायव्यवस्थेने ह्या गोष्टींवर कुठलाही न्याय न दिल्यामुळे सर्वसामान्य कॉमेडियन्स असतील, तुम्ही बघा ना कीर्तनकार महाराज असतील किंवा सर्वसामान्य भाषणांमधनं सुद्धा तुम्ही पहा, वक्तृत्व स्पर्धांमध्ये तुम्ही पहा, हे विषय घेतले जातात. साहित्यिक, कलाकार वगैरे आता ह्या सगळ्या गोष्टी विशेषतः महाराष्ट्रातली लोक हे किती घेतात मला माहित नाही, पण या गोष्टी खरं तर घेणं फार गरजेचं आहे. आणि तेच काम त्या कुणाल कामराने केलं. त्याने काय चुकीचं केलं? जी गोष्ट न्यायव्यवस्थेला सिद्ध करून सांगायची होती ती त्याने आपल्या गाण्यातून सिद्ध करून सांगितली शब्दासकट. आता पुढे बघा. बरं, मला एक आणखी एक इथे एक विनंती वाटते. ज्या प्रकारे आपण कुणाल कामराला मदत केली, ज्या प्रकारे त्याच्यासाठी आपण पैसा जमा केला, अगदी अशीच मदत ज्यावेळेस देशामध्ये निवडणुका लागतात त्यावेळेस काही चांगले उमेदवार, फक्त हातात पैसा नसतो, निवडणूक लढण्या इतपत देखील पैसा नसतो, या एका कारणास्तव ते निवडणुकाच लढत नाहीत आणि त्यामुळे देशाची लोकशाही चांगल्या उमेदवारांना मुकते. मी पुन्हा सांगतो, अशा वेळेस सुद्धा आपण अशा चांगल्या उमेदवारांना त्यांना आर्थिक बाजूने भक्कम करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तुम्हाला काही चांगली माणसं देशाच्या वरच्या खालच्या सभागृहात, राज्यांच्या सभागृहांमध्ये पाहायला मिळतील आणि त्यांच्याकडून तुमच्या ह्या पैशाचं चीज तिथे महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या सदनांमध्ये झालेलं तुम्हाला दिसेल. होय, मला खात्री वाटते. ज्यावेळेस निवडणुकांमध्ये ही अशी माणसं फक्त पैशाअभावी उभी राहू शकत नाहीत त्यावेळेस फार वाईट वाटतं. असो, कितीही काही असो, या कुणाल कामराच्या या सर्व कृत्याला माझं वैयक्तिक तर समर्थन आहेच, पण त्याच सोबत मी हे सुद्धा सांगेन, फक्त समर्थन नाही तर तुम्ही सगळे हे विचार, म्हणजे आज असं झालंय की छत्रपती शिवाजी महाराज जन्मावेत पण ते शेजारच्या घरामध्ये, तर तुम्ही सर्वांनी सुद्धा कुठेही मनामध्ये डर भावना न बाळगता, कारण आपण महाराष्ट्राचे नागरिक आहोत, आपण या मराठी भूमीचे नागरिक आहोत, मराठी भूमीचं रक्त आहे आपल्या अंगामध्ये, ते घाबरणारे नसतात, ते डरणारे नसतात. तुम्ही सर्वांनी सुद्धा या सगळ्या विषयांना, या सगळ्या विचारांना पोहोचवत राहा, एकमेकांपर्यंत पोहोचवत राहा, या सगळ्या माहितीला पोहोचवत राहा, जे आपण शिवसेना एक वादळच्या मार्फत मांडायचा प्रयत्न करत असतो. असो, मी जास्त काही या विषयाला आता घेत नाही, मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय, पण तुमच्या काही कमेंट्स घ्यायचा मी प्रयत्न करतोय. सुधीर पाटील जय महाराष्ट्र, श्रीधर मुर्डेकरजी जय महाराष्ट्र, शिंदे गटाला झोंबले तुमची कमेंट आहे. हेमंत पाटील दादा, वसईला बीजेपी का आली, कशी आली, संशोधनाचा विषय. विकास राहुल जय महाराष्ट्र, योगेश काल्व जय महाराष्ट्र, रामेश्वर पवार जय शिवराय जय महाराष्ट्र, वैभव जय महाराष्ट्र वैभवजी, अभिजित गायकवाड जय महाराष्ट्र, यश भिसे जय महाराष्ट्र, दीपक मोरे जय महाराष्ट्र. तुमच्या बऱ्याच कमेंट्स आहेत. आपण सर्वांनी Shivsena ek vaadal subscribe करून पुढे चला आणि आपल्या या माध्यमाला सबस्क्राईब केल्यास त्याचसोबतच तुम्ही बाजूचं लाईक बटन सुद्धा दाबा आणि बेल आयकनचं बटन देखील दाबा. तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हा सर्वांच्या कमेंट्सला मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तुमच्या कमेंट्स फार येत आहेत, त्या माझ्या नजरेसमोरून भरभर वर जात आहेत, त्यामुळे मला त्या वाचता तितक्याशा येत नाहीयेत.
तुमच्या कमेंट्स फार फटफट वर जात आहेत, त्यामुळे मला त्या वाचता येत नाही, पण मी नक्कीच सगळ्या कमेंट्सला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तुर्तास रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.